ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. चिंचोली एम आय डी सी येथील गॅस स्फोटात विलास पवार यांचे घर बेचिराख झाले होते. पीडित विलास बाबुराव पवार, राहणार काठी, चिंचोली, तालुका मोहोळ यांना शासनाकडून तात्काळ आर्थिक मदत करावी व त्यांचे पुनर्वसनासाठी जलदगतीने कारवाई करावी, अशी मागणी जिल्हाधिकारी सोलापूर व समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी विलास बाबुराव पवार व त्यांचे कुटुंब उपस्थित होते. या पीडित कुटुंबास दानशूर व्यक्तीने संस्थांना आर्थिक सहाय्य मदत करण्यासाठी आवाहन माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी केले आहे.
विलास पवार. असं गुरुवारी आमचं गेलतो आम्ही ते कार्यक्रमला.
घर सगळं आमचं सगळं जाळून गेलं आहे.
काहीतरी बारा साडेबारा वाजता आम्हाला कळलं की असं तुमचं घर जळ आहे. मग तिथून मीटर शॉर्ट सर्किट होऊन आमचं सगळं काय अ, संसार पूर्ण आमचं खार झाला आहे. आणि आलतो आम्ही मॅडमकडे. मॅडमना आम्ही भेटून सरकारी मागा लागलो, लवकर लवकर आम्हाला मदत मिळावं.
आम्ही आता सध्या उन्हात बसलो, काही नाही.
नमस्कार, मी राजश्री अनिल चव्हाण. गुरुवारी दिनांक गुरुवारी शॉर्ट सर्किट झाल्यामुळं विलास पवार म्हणून हे चिंचोळी काठीचे चिंचोळी काठी एम आय डी सीचे रहिवासी आहेत. त्यांचं पूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला आहे. त्यांनी मला कळवलं की मॅडम असं ना असं झालेलं आहे म्हणून मला कळवलं की तात्काळ मी त्यांची भेट घेतली आणि सर्व जागेवर तिथली पाहणी वगैरे करून कलेक्टर साहेबांना मी निवेदन द्यायला आलो. ते कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर त्यांना निधी मिळेल आणि त्यांचा संसार जो उघड्यावर पडलेला आहे तो भरपाई करून मिळेल म्हणून असं स कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तर मी एक कार्यकर्ती असून सुद्धा समाज कार्यकर्ती सुद्धा आहे, माजी नगरसेविका सुद्धा आहे. तर मग जे गोरगरिबावर जे असं नैसर्गिक आपत्ती झालेली आहे त्याचं लवकरात लवकर त्यांना मोबदला मिळावे आणि भरपाई मिळावी एवढीच मी विनंती करते. आणि कलेक्टर साहेबांना मी विन नम्र विनंती बी केलेली आहे आणि माझं लेटर पॅडवर मी त्यांचं सर्व काय हकीकत मांडून दिलेले आहे आणि लवकरात लवकर होईल याची सुद्धा मी ग्वाही देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.